डोंबिवली MIDCमध्ये झालेल्या स्फोटाप्रकरणी मुख्य आरोपी मालती मेहता यांना नाशिक पोलिसांनी शहरातील मेहरधाम परिसरातील पेठ रोड येथून ताब्यात घेतलंय. सुनेच्या भावाकडे त्या अटक टाळण्यासाठी लपून बसल्या होत्या. मालती मेहता या अमुदान कंपनीच्या मालक असून बॉयलर स्फोटाप्रकरणी त्यांच्यासह मलय मेहतांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. डोंबिवलीतील रिॲक्टर स्फोटात 11 जण मृत झाले होते. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. डोंबिवली येथील MIDCतील अमुदान स्फोटातील मुख्य आरोपी मालती मेहता या नाशिकला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गुरुवारी रात्रीपासून नाशिक क्राईम ब्रँच युनिट 1 आणि ठाणे क्राईम ब्रँच पोलिसांनी संयुक्त पद्धतीने कारवाई करत त्यांना अटक केली आहे. डोंबिवलीमध्ये स्फोट झाल्यानंतर अमुदान कंपनीचे मालक फरार झाले होते. त्यांच्या मोबाईलचे लोकेशन पोलिसांनी तपासले. ते नाशिक येथे असल्याची पक्की खबर मिळाली. त्यानुसार ठाणे पोलिसांचे पथक नाशिक पोलिसांच्या संपर्कात होते. डोंबिवलीतील कंपनीत स्फोट झाल्यानंतर मुख्य आरोपी मालती मेहता या नाशिकमध्ये पोहोचल्या होत्या. त्यांनी त्यांच्या नातेवाईकांच्या घरी आश्रय घेतला होता. त्यांच्या अटकेची माहिती पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिली. वैद्यकीय तपासणी करून मालती मेहता यांना ठाणे पोलिसांकडे सोपवण्यात आले. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
नाही, मानपाडा डोंबिवली येथे जो ब्लास्ट झालेला आहे त्याच्यातील काही आरोपी नाशिकमध्ये आल्याची माहिती ठाणे क्राईम ब्रँचचे पोलीस उपायुक्त श्री पाटील साहेब यांनी नाशिक पोलीस उपायुक्त श्री बच्चाव साहेब यांना कॉन्टॅक्ट केला होता. त्यांनी CP साहेबांचे आदेश घेतले होते. त्याप्रमाणे आमची टीम काल रात्रीपासून वर्कआउट करत होती. युनिट 1ची सर्व टीम त्यासाठी लावली होती. यांचे युनिट आज आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांचा शोध घेतला असता या गुन्ह्यातील प्रमुख जे आहेत मालती प्रदीप मेहता हे मिळून आलेले आहेत. ते युनिट 4चे जे कोळी साहेब आहेत त्यांनी त्यांच्यासह आम्ही इथं पोलीस स्टेशनला आणलेले आहेत. त्यांच्या ताब्यात घेऊन ते आज घेऊन जाणार आहेत.
सर, यांच्यावर काय नक्की गुन्हा दाखल?
सदोष मनुष्यवध आणि इतर कलमान्वये तिथं गुन्हा दाखल आहे.
अजून कोणी फरार आरोपी आपण शोध घेतो?
नाही, आपल्याकडे जी माहिती मिळाली होती त्या आधारे आपल्याकडे एकच आरोपी इथं मिळालेले आहेत. घेतलेलं आहे, ते आता ठाणे पोलीस सोबत घेऊन जात आहे.
नाशिकमध्ये नेमकं कुठल्या भागात हे होते आरोपी आणि कोणाकडे आले होते अशी काही माहिती आहे?
नाशिकमध्ये त्यांची व्हीएनची नातेवाईक आहे त्यांची आणि मेहरधाम परिसर आहे तिथं त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आम्ही घरातून आणि ते ठाणे पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे.
जे स्फोट झाल्यानंतर त्या नाशिकला आल्या?
हो, बरोबर आहे. काल रात्री संध्याकाळी त्या इथं नाशिकला पोहोचल्या होत्या.
ठीक आहे, आपण बघतोय की या ठिकाणी नाशिक.